नमस्कार, Rajani Kalbhor किचनमध्ये मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी. बिर्याणीसाठी आपण ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या आहेत ग्रीन पीस, फ्लावर, गाजर, शिमला मिरची, तोंडली व पनीर. बिर्याणीसाठी लागणारे साहित्य: आलं लसूण पेस्ट, हळद, लाल मिरची पावडर, घरचा मसाला, बिर्याणी मसाला, लिंबाचा रस, खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये आपण लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, मसाला वेलची घेतली आहे. तेल, टोमॅटो प्युरी, दही, तळण्यासाठी कांदा, कांद्याची पेस्ट, पुदिना, कोथिंबीर, अर्धा तास स्वच्छ धुवून भिजवून घेतलेला बासमती तांदूळ. सगळ्यात अगोदर आपण एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवू. आपण बिर्याणीसाठी अर्धा किलोग्रॅम बासमती तांदूळ घेतला आहे. त्यासाठी 2.5 लिटर पाणी गरम करायला ठेवले आहे. पाण्यामध्ये आपण जिरे, लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र हे खडे मसाले टाकून घेऊ. मीठही टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकताना जरा जास्त मीठ टाकावे, कारण भात 90% शिजल्यावर आपण राहिलेले जास्तीचे पाणी टाकून देतो. पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी आपण पाण्यावर झाकण ठेवू. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये उभा चिरलेला कांदा गुलाबी रंगावर चांगला तळून घेऊ. कांदा तळायला जरा जास्त वेळ लागतो, म्हणून गॅसची आच फुल ठेवायची आहे, म्हणजे कांदा एकसारखा तळला जातो. कांदा मध्ये मध्ये असा हलवायचा आहे. कांदा छान कुरकुरीत तळला गेला आहे, तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. कांदा तळून राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला भाज्या तळून घ्यायच्या आहेत. भाज्या तळताना प्रत्येक भाजी वेगवेगळी तळून घ्यायची आहे. प्रत्येक भाजी तळायला कमी जास्त वेळ लागतो. सगळ्यात आधी आपण 2-3 मिनिट फ्लावर तळून घेऊ.
यानंतर गाजर तळून घेऊ. अशाच प्रकारे आपण सगळ्या भाज्या तळून घेऊया. सगळ्यात शेवटी आपण पनीर तळून घेऊ. पनीर अगदी हलक्या हाताने तळून घ्यायचे आहे, नाहीतर पनीरचे तुकडे होतात. आता आपण सगळ्या भाज्या मॅरिनेट करून घेऊ. मॅरिनेट करण्यासाठी भाज्या जरा थंड करून घ्यायच्या आहेत. भाज्यांमध्ये लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट, दही, लाल मिरची पावडर, घरचा मसाला, बिर्याणी मसाला, हळद टाकून हलवून घ्यायचे. त्यानंतर भाज्यांमध्ये चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे व मिक्स करून 10 मिनिटांसाठी भाज्या तशाच मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायच्या. सुरुवातीला आपण दुसऱ्या गॅसवर जे पाणी उकळण्यासाठी ठेवले होते त्या पाण्याला छान उकळी आली आहे. त्यामध्ये आपण अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊ, म्हणजे भात छान पांढरा शुभ्र होईल. हा तांदूळ आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे, तो आपण उकळीच्या पाण्यामध्ये टाकून घेऊ. या पाण्यामध्ये तांदूळ 90% शिजवून घ्यायचा आहे. आपण तांदूळ परत एकदा 5 मिनिटांसाठी झाकून ठेवू. आता तांदूळ शिजला का ते चेक करू. आपला तांदूळ 90% शिजला आहे, तो आपण चाळणीमध्ये निथळून घेऊ.
हा तांदूळ आपण पुढील तयारी होईपर्यंत निथळत ठेवू. आपल्या भाज्या तळून जे तेल शिल्लक राहिले आहे तेच आपल्याला बिर्याणीसाठी वापरायचे आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र हे खडे मसाले टाकून परतून घेऊ. त्यानंतर कांदा टाकून कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊ. कांदा परतत आला की त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून परतून घेऊ. कांद्याला तेल सुटायला लागले की त्यामध्ये हळद टाकू. त्यानंतर लाल मिरची पावडर, घरचा मसाला, बिर्याणी मसाला टाकून जरा परतून घेऊ. त्यानंतर टोमॅटो प्युरी टाकून चांगले परतून घेऊ व चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ ग्रेव्हीपुरतेच टाकायचे आहे. आपण भाज्या मॅरिनेट करतानाही थोडे मीठ वापरले आहे. चिरलेला पुदिना टाकून घेऊ. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. यावर मॅरिनेट केलेल्या भाज्या टाकून परत हलवून घेऊ. आपण जो कांदा तळून घेतला आहे त्यातील अर्धा कांदा टाकून घेऊ. थोडे पाणी टाकून एक वाफ आणू. झाकण काढून आपण जो भात शिजवून घेतला आहे तो भाज्यांवर पसरून घेऊ. त्यावर थोडे साजूक तूप टाकून घेऊ.
दुधामध्ये थोडे फूड कलर मिक्स करून घेतले आहेत, ते टाकून घेऊ. तुम्हाला नसेल टाकायचे तर नका टाकू, त्याने बिर्याणीच्या चवीमध्ये काही फरक पडत नाही. कलरमुळे फक्त दिसायला बिर्याणी छान दिसते. 5 ते 7 मिनिटांसाठी बिर्याणी अगदी मंद आचेवर ठेवायची आहे. नंतर गॅस बंद करून 10 मिनिट बिर्याणी तशीच झाकून ठेवायची आहे, म्हणजे बिर्याणी छान मुरते व चवीलाही खूप छान लागते. आपली बिर्याणी छान मुरली आहे. आपण बिर्याणीवर तळलेला कांदा, चिरलेली कोथिंबीर व चिरलेला पुदिना टाकून बिर्याणी सजवून घेऊ. आपली बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. ही बिर्याणी तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा. बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.